नमस्कार, my stories कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एकेकाळी एका गावात एक वृद्ध आणि ज्ञानी माणूस राहत होता. त्याला गुरुजी म्हणून ओळखले जात असे. गावातले सगळे लोक त्याच्याकडे त्यांच्या समस्या घेऊन येत असत. एक दिवस एक तरुण मुलगा गुरुजींच्या आश्रमात आला. त्याला खूप चिंता होती. तो तो म्हणाला, "गुरुजी, मी खूप निराश आहे. मला आयुष्यात काय करायचे आहे हे समजत नाही. मी काय करावे?" गुरुजींनी त्याला शांतपणे पाहिले आणि हसून म्हणाले, "निराश होऊ नकोस. प्रत्येक माणसाला आयुष्यात काहीतरी करायचे असते. तुला फक्त तुझी खूप मोठी गोष्ट शोधायची आहे." मुलगा आश्चर्यचकित होऊन, "खूप मोठी गोष्ट? ती काय असते?" गुरुजींनी उत्तर दिले, "तुला जी गोष्ट करताना आनंद मिळतो, जी गोष्ट करताना तुला उत्साह येतो, तीच तुझी खूप मोठी गोष्ट आहे. ती गोष्ट शोधण्यासाठी तुला स्वतःला ओळखायला हवे." गुरुजींनी त्याला सांगितले, "तुझ्या मनात जे काही आहे ते कागदावर उतरव. तुझ्या आवडीच्या गोष्टींची यादी कर. मग त्यातून तुला काय करायला आवडते ते शोध." मुलगा गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे करत गेला. त्याने आपल्या आवडीच्या गोष्टींची यादी केली. त्याला चित्रकला, लेखन आणि संगीत आवडत होते. त्याने यापैकीच एक गोष्ट निवडली आणि तीच खूप मोठी गोष्ट म्हणून स्वीकारली. तो मुलगा खूप मेहनत करून चित्रकला शिकला. त्याने खूप सुंदर चित्रे काढली. त्याची चित्रे पाहून सगळे लोक थक्क होत. शेवटी तो मुलगा एक प्रसिद्ध चित्रकार बनला. त्याला खूप आनंद मिळत होता आणि त्याचे आयुष्य खूप अर्थपूर्ण झाले होते. गुरुजींनी त्याला सांगितले, "पाहिलंस, खूप मोठी गोष्ट शोधणे म्हणजे स्वतःला ओळखणे आणि आपल्या आवडीच्या गोष्टींवर मेहनत करणे." मुलगा हसला आणि म्हणाला, "गुरुजी, तुमचे खूप खूप आभार. तुमच्यामुळे मला खूप मोठी गोष्ट मिळाली." आजच्या कथेचा बोध.
ही बोधकथा आपल्याला शिकवते की प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी खास असते. ते शोधण्यासाठी आपल्याला स्वतःला ओळखणे आणि आपल्या आवडीच्या गोष्टींवर लक्ष देणे, केंद्रित करणे आवश्यक आहे. जेव्हा आपण आपल्या खूप मोठ्या गोष्टींवर काम करतो, तेव्हा आपल्याला आनंद मिळतो आणि आपले जीवन सार्थक होते. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.